सुस्वागता मित्रांनो, हुकुमाची राणी ही या मालिकेच्या आजच्या भागामध्ये. सुरुवातीला इंद्रा आणि राणी दोघेही बाहेर भेटण्यासाठी आलेले असतात. आता राणी इंद्रजीत सरांना बोलत असते. बर इंद्रजीत सर, आज काय झालं कंपनीमध्ये? तर इंद्रा बोलतो की कुठे काय? तर आता राणी बोलू लागते. बर मला सांगा इंद्रजीत सर, आज तुम्ही डबा मी दिलेला पोट भरून खाल्ला ना? तर इंद्रा बोलतो, हो राणी, आणि मस्तच बनवलेला होता डबा. राणी आता बोलत असते, इंद्रजीत सर, आज मालती मॅडम आलेल्या होत्या ना? तर इंद्रा बोलतो, आई अशीच आहे, मला माहिती आहे. ती ना वरवरच दाखवते की तिचं कुणावर प्रेम नाहीये, मात्र ती आतून खूप चांगली आहे. बरं झालं तुझ्या आईला येऊन तू भेटली, तुझ्या आईबाबांनाही बरंच वाटलेलं असेल ती आली. बर राणी, आता उशीर होतोय, चला निघूया. तर राणीही बोलते, ठीक इंद्रजीत सर. असं बोलून इंद्रा राणी आता तिथून निघून जातात. त्यानंतर पुढे विक्रांतने मालतीला बोलवलेलं असतं. मालती बोलत असते, विक्रांत काय केलंय का नाही? विक्रांत बोलत असतो की मालती आई काळजी करू नका, आपला प्लॅन एकदमच सक्सेसफुल होणार आहे, मला खात्रीच आहे. त्यानंतर पुढे आता मालती ते बोलत असते, पण काय करायचं ठरवलेलं आहेस तू? विक्रांत बोलत असतो की आई, तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? तुम्हाला माहिती आहे ना मी काय काय करू शकतो? त्यामुळे तुम्हाला अजिबातच काळजी करायची गरज नाहीये. प्लॅन एकदमच परफेक्ट आहे. आज त्या राणीच्या बाबांचा गेम झालाच, म्हणून समजा तो काही महिनाभर त्याच्या पायावर चालणारच नाही. मालतीसुद्धा बोलत असते, हो विक्रांत, जसं तू आता बोलतोयस ना, हे विचार करूनच मला इतका आनंद होतोय ना. आणि हे खरं तर आत्ताच्या आत्ता घडलं तर एकदम एकदमच भारी होईल, असं तो ना बोलत असतो. त्यानंतर पुढे आता राणी, राणीचे बाबा म्हणजे बुवा रस्त्यानेच चालत असतात. बाजार वगैरे करून ते आता रस्त्याच्या कडेने सायकलने चालत असतात आणि विक्रांतने त्या ठिकाणी एका माणसाला गाडीवर आधीच ना त्यांचा नंबर देऊन त्यांचा फोटो पाठवून बुवांना दाखवलेलं असतं आणि यांना रात्रीच्या वेळी फक्त गाडीने कट द्यायचा, उडवायचं, यांना मारायचं नाहीये, हे उठले नाही पाहिजे. महिनाभर एवढ्या जोरात यांना ना धक्का द्यायचा, असं बोलून ते त्याला सुपारी दिलेली असते. आणि सेम टू सेम समोरून बाबा येत असताना त्यांच्या चेहऱ्यावर तो फोकस मारतो. बुवांना काय दिसतच नाही. आणि मग काय, त्यांची गाडी डायरेक्ट समोर बोनटला येऊन आदळते. बुवा जोरात हवेत उडतात आणि रस्त्याच्या कडेला खाली जाऊन पडतात. त्यांच्या डोक्याला आणि पायाला जबरदस्त असा मार लागतो. त्याच ठिकाणी ते आता बेशुद्ध होऊन जातात. थोड्या थोड्या वेळाने हॉस्पिटलचा सीन आपल्याला दाखवला जातो. राणी आणि बुवा दोघंही हॉस्पिटलमध्ये आलेले असतात.
बुवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले असताना डॉक्टरांनी त्यांच्या हातापायाला पट्टी मारलेली असते. त्यांच्या डोक्यालाही जबर असा मार लागलेला असतो. आता गोट्याही त्या ठिकाणी पोहोचतो. आता बाबा बोलत असतो, राणी, काळजी करू नको, ठीक आहे मी. तर राणी बोलते, बुवा, काय चाललंय तुमचं आणि असं कसा तुमचा ॲक्सिडेंट झाला? अहो, तुम्हाला जर काही झालं असतं तर माझं काय झालं असतं? आणि तुम्हाला बोलले होते ना मी, एवढ्या रातच्याला बाजाराला जाऊ नका, ऐकतच नाही तुम्ही. बघितलं ना, कमी जास्त झालं असतं तर. तर आता डॉक्टर बोलत असतात, हे बघा, पेशंट आहेत ते, त्यांना काही जास्त विचारू नका. आता त्यांना हा सलन लावलाय. सलाईन लावल्यानंतर त्यांना आराम करू द्यायला हवा आपण. तर राणी बोलते, हे कधी बरे होतील यांना? मी घरी तर घेऊन जाऊ शकते ना? असं बोलल्यानंतर आता डॉक्टर बोलतात, ही अजिबातच नाही. कमीत कमी महिनाभर तरी यांना ना हॉस्पिटलमध्येच राहावं लागेल. बेड रेस्ट सांगितलेली आहे त्यांना. त्यांच्या पायाला जबर मार लागलाय आणि त्यांच्या पायाला मुक्का मार लागलेले ना, तो पाय अजूनही सुजू शकतो. त्यामुळे त्या पायावर आपल्याला लोड देता येणार नाहीये. तर आता राणी बोलते, ठीक ठीक आहे, मग असू द्या इथे. तर लगेच ना बुवा बोलतो, काही नाही नर्स, डॉक्टर, मला काही झालेलं नाहीये आणि तसंही मी काम करणारा माणूस आहे. असं बेडवर पडून मला चालणार नाही. ऐका माझं, आत्ताच्या आता आपण घरी जाऊया, ॲज डॉक्टरना फोर्सली सांगत असतो. आता विक्रांताच काम परफेक्ट झालेलं असतं आणि आता उर्मिला आणि मालती.